नमस्कार, आपण ऐकत आहात Mission भाग 4. मॅडम, तुम्हाला इंद्रबाबाने बोलवलं आहे. ती आदल्या दिवशीची आंटी तिला बोलवायला सकाळी आली होती. आता त्याचं काय काम आहे? नियती तिरस्काराने बोलते. मॅम, ते आज पूजा. त्या आंटी अडखळत म्हणतात. ठीक आहे, येते मी. ती आता शांत होते आणि दार लावायला जाते तोच. माझी लाडाची मम्मा, शुभ सकाळ. तोच एक आवाज येतो आणि दारात पाय घातल्याने ते दार ओपनच राहतं. ती त्याला बघते. हातात एक ताट असतं ज्यात साडी, दागिने आणि बरंच काही असतं. ती त्याचं ते फेक वागणं, ते फेक हसणं पाहून डोळे फिरवते. अगं माझी लाडाची मम्मा, आता तरी गुस्सा सोड. नवीन सुरुवात झाली आहे तुझ्या लाईफची. आज पूजा झाली की तुझी सुहागरात झाल्यावर माझ्या डॅड बरोबर मग तू तर या एवढ्या इस्टेटची मालकीन होणार आहेस. तो तिला खिजवत होता. झालो सकाळ नाही झाली की हे झाली या माणसाची टकली सुरू. ती वैतागून मनातल्या मनात पुटपुटते. बरं, नाही तुला जास्त खिजवत हं. बस, हे पूजाचे ताट आहे, यात सर्व आहे. ते घे आणि घालून पुढच्या 15 मिनिटात खाली ये. मी डॅडला घेऊन जाऊन बघतो, त्याचंही आवरायचं आहे ना. तो नाटकी हसत म्हणतो. हे सर्व काय आहे मिस्टर देशमुख? का आणि कशासाठी ही पूजा वगैरे? जिथे हे लग्न हे नातच खोटं आहे. ती हातात त्याने जबरदस्ती दिलेल्या ताटाला पाहत बोलते. My dear step mother, अगं सगळं तुला मीच सांगायचं का? I know तुझ्यापेक्षा मी मोठा आहे, पण या सर्व प्रथा तर तूही घरी तुझ्या पाहतच असशील की लग्नानंतर घरात पूजा गोंधळ घातला जातो, मग हनीमूनसाठी कपल बाहेर जाते ते. हां, आता मला मान्य आहे की हे लग्न काही खरं नाही, पण का खोटं का असेना, लग्न कोर्टात झालं आहे, करार या तुझ्यावर माझ्या इच्छेनुसार. तो आज तिला फक्त खिजवून द्यायचे काम करत होता. काय काय आहे ते बोला मिस्टर देशमुख. ती आता इरिटेट झाली होती. मला उगा लांबट लावलेलं आवडत नाही. हे कायम यापुढे लक्षात ठेवा. ती आपल्या घुरमी. ओके ओके, तो हसून म्हणतो. त्या ताटातले सर्व खाली घालून या. माझा डॅड तुमची वाट पाहत आहे. असं बोलून तो डोळा मारतो. मिस्टर देशमुख, ती रागात पुढे बोलणार तोपर्यंत तर तो उड्या मारत गेलाही होता तिथून निघून. शी बाबा, काय हा मूर्खपणा आहे, म्हणत ती आपल्या रूमला लॉक करत सर्व त्याने दिलेलं घालायला लागते पुढच्या 15 मिनिटातच.
हे हाय माय ब्युटी क्वीन. तो आपल्या खोलीत तिच्याकडून आलाच होता की बाल्कनीत पाठमोरे उभ्या असलेल्या मुलीला मागून मिठीत घेत तो बोलतो. तू तू इथं काय करतोय? ती मुलगी त्याला ढकलतच बोलते. हे माय एंजल, राग मानू नको ना. तू रागावल्यावर अजिबात छान दिसत नाही. अगदी ते परीच्या कथेतील चेटकीन दिसतेस. तो तिला चिडवत म्हणतो. मी तुला चटकीन दिसते? थांब, म्हणत ती त्याला मारायला लागते. त्या दोघांची बरीच धावपळ सुरू होते, पण तो काही तिला ऐकत नाही. म्हणून मग तीच कंटाळून परत बाल्कनीच्या बारला धरून दम खाते. हे माय प्रिन्सेस, तू कशीही दिसत असली ना तरी तू माझी आहेस. मला तू खूप आवडतेस, म्हणत तो तिच्या मानेवरून आपले ओठ फिरवायला लागतो. नील प्लीज, ती सुस्कारा सोडत बोलते, पण तो आज काही ऐकणार नव्हता. नकळत तो तिचा चेहरा आपल्याकडे करतो आणि तिच्या ओठांवर ओठ टेकवतो. Stop Neel please. मात्र यावेळी ती जाम चिडते आणि त्याला मागे ढकलते. आधी जो तू हा पसारा घातला आहे ना तुझ्या डॅड आणि त्या मुलीचा, तो निस्तार आणि मग ये माझ्याजवळ. बाय the way, पण तू इथे काय करत आहेस? ती चिडून बोलते. अरे तू विसरली वाटतं, हे मेन्शन माझं आहे आणि ही रूमसुद्धा माझी आहे. तो परत तिच्या गळ्यावरून बोट फिरवत म्हणतो. ओ येस, मी तर विसरलेच होते. ती त्याचा तो मानेवरचा हात काढून बोलते. आता हे घरही तुझंच असणार आणि ही रूमसुद्धा. ती आलेली कालची मुलगीही तुझी. ती रागात बोलते तसं तो तिच्या गालावर एक ठेवून देते. ती त्याच्याकडे रागात पाहते, गालावर हात ठेवूनच, आणि खाली निघूनही जाते एक खुन्नस देत. ओ शिट मिस्टर नील, तुम्ही परत एकदा माती खाल्ली. तो तिला फनकऱ्यात जाताना पाहून त्याला आपली चूक लक्षात येते. लवकर मनवा या पोरीला, नाहीतर आहे ते पण हातातून निसटून जाईल. तो बडबड करतच खाली जिना उतरून येतो. उरू उरू डार्लिंग ऐक ना, म्हणतच पण समोर पाहतो तर त्याचे सर्व फ्रेंड्स जमा झाले होते. तुम्ही सगळे इथे? त्यांना पाहून तो जरा चिडला होता. हां, ते आम्हाला उर्वशीच म्हणाली की आज तुझ्या घरी पूजा आहे म्हणून आलो, त्यांच्यातला एकजण बोलला. तोच त्याच्या डॅडला घेऊन नियती तिथे येते. सर्वांना पाहून तिला खरं तर चीड आली होती, पण तोपर्यंत गुरुजी तिला पूजा करायला सांगतात. तसं ती त्या तिच्या करार केलेल्या नवऱ्याला घेऊन उभा करते आणि पूजा करायला सुरुवात करते. जवळजवळ 1.5 तासाच्या पूजेनंतर ती सर्वांना आरती आणि प्रसाद देते. ते गुरुजी मग तिथून प्रसाद व आरती घेऊन निघून जातात. ती त्या तिच्या नवऱ्यालाही सोडून येते त्याच्या रूममध्ये. तर समोर इंद्रनील निवांत आपल्या फ्रेंडशी गप्पा मारण्यात, हसण्यात बिझी होता, ज्यामुळे तिचे अजून डोकं हलते.
तुला मी आधीच सांगितलं होतं मिस्टर देशमुख, या लग्नाबद्दल फक्त आपल्या दोघातच असलं पाहिजे म्हणून. ती त्याच्या सर्व मित्रांसमोरच त्याची कॉलर ओढतच आत आपल्या खोलीत घेऊन येत बोलते. हो, आणि त्याप्रमाणे मी या नात्याबद्दल गुपितच ठेवलं आहे, कुठे जगजाहीर नाही केलं. तो तिच्या हातून कॉलर सोडवत म्हणणार. हो खरंच? तू तुझ्या वडिलांच्या आणि माझ्या नात्याची वाच्यता केली नाहीस म्हणत आहेस, मग हे तुझे सर्व मित्र काय करत आहेत या मेन्शनवर? ती जाम भडकली होती आता त्याच्यावर. ओ मॉम, मी मुद्दाम काहीच केलं नाही. अगं माझी फ्रेंड, तुला माहिती आहे ना ती कशी आहे. तो नाटकी आवाजात बोलत होता तिच्याशी. उप्स, तो तोंडात हाताचे बोट घालत. सॉरी, तुला काय माहीत असणार, ती तर माझी फ्रेंड आहे आणि तू माझी मॉम म्हणून आत्ता तर आलीस. बरं ऐक, मीच सांगतो. तो हसून बोलतो. मिस्टर देशमुख, मला तिचा सध्या राग अनावर होता. त्याचे हे नाटकी वागणं पाहून एक मुस्काटात त्याला मारावी असं वाटल्याने हात थरथर कापत होते तिचे. नियती ही लहानपणापासूनच तशी धीट वृत्तीची होती. अशा लांडग्यांच्या जाळ्यात ती सहज अडकणारी नव्हती ती. मला तुमच्या त्या मैत्रिणी, I mean मित्रांच्या गोष्टी अजिबात जाणून घ्यायला इंटरेस्ट नाही. तिच्या डोळ्यात आता ज्वालामुखी जागृत झाला होता. एकदम रेड डोळे झाले होते. Oh my poor baby, don't be angry so much darling. तुझ्यासारख्या गोड सुंदर मुलीला असा हा राग शोभून दिसत नाही. तो तिच्या गालावरून आपली तर्जनी फिरवत हसून म्हणतो. बाय the way, मला हेच कळत नाही तुम्हा मुलींचा प्रॉब्लेम नक्की काय आहे. तिकडे ती माझी उरू तुला पाहून रागराग करत आहे माझा. गेल्या 4 दिवसांपासून की साधं मला किसी करायला तयार नाही, आणि इकडे तूही मो तिचं नाव ऐकून माझ्यावर जाम भडकली आहे. तुला जेलस तर फील होत नाही ना डार्लिंग? तो तिच्या गळ्यात आपले दोन्ही हात गुंफत बोलतो. जेलस, आणि तेही तुझ्यासाठी? माय फूट. ती पाय दाखवत त्याला रागात म्हणते. एक वेळ मरून जाईल, पण तुझ्यासारख्या माणसावर मी प्रेमच काय, पण पाहणारही नाही. अँड बाय the way, आता ती आपल्या मूळ रूपात आली होती. तिच्या आतली खरी शेरणी जागी झाली होती. हे एक लग्न एक तडजोड आहे माझ्यासाठी आणि तुझ्यासाठीही, हे कायम लक्षात ठेवा. आणि जितकं माझ्यापासून लांब राहता येईल तितकं लांब राहायचं. ती चिडून त्याच्यासमोर बोट नाचवत म्हणते. ओ my dear step mother, तू तर माझ्यावर नाराज झालीस. तो तिच्या त्या बोटात आपले बोट गुंतवून आपल्याकडे खेचत बोलतो. ती त्याच्या छातीवर आदळते. I know, तूही माझ्या जिममध्ये कमवलेल्या या बॉडीवर इतरांसारखीच फिदा आहे. पण तुझं दुर्दैव की आता तुला मला स्टेप का होईना पण सन म्हणून जे पाहावं लागत आहे. म्हणून इतकी चरफडत आहेस ना तू माय स्टेप मॉम?
तो हसून तिचे ते बोट खाली करणार तसं ती हिसका देऊन आपले बोट बाजूला घेते सोडून आणि अजूनही त्याच्याकडे रागानेच पाहत असते. तुला बोर नाही झालं का रे हे सारखं सारखं खोटं खोटं आम्हा दोघांना मॉम डॅड म्हणायला? ती आता एकेरी आवाजातच त्याला बोलतं. तुला काय वाटतं तू कोण आहेस आणि मी कोण आहे, तसंच तो समोरचा कोण आहे? ती समोर दिसत असलेल्या त्याच्या डॅडच्या खोलीकडे पाहत बोलते. हे माहीत नाही का मला? का उगा ही नाटकी करत आहे सावत्र मॉम म्हणून म्हणून? ती नजर रोखत त्याला म्हणते. हो, पण हे फक्त तुला आणि मलाच माहीत आहे की मी कोण आहे. वास्तविक कुणाला माहीत नाही ना खरं. तो बोलतच होता की त्याला एक फोन येते. एक मिनिट हं, अर्जंट कॉल आहे. तो असं म्हणत साईडला होतो. जय हिंद सर. तो कॉल रिसीव्ह करतो. कर्नल देव. समोरून आवाज येतो. जय हिंद सर. तो कॉल रिसीव्ह करत म्हणतो. Yes sir, I am here. तो मोबाईल एका हातात पकडत सॅल्यूट ठोकत बोलतो. Yes mister Indranil. Yes. Mister Indranil म्हणजेच कर्नल देव होता, आपल्या indianarmyचा कर्नल. पण मग हे सर्व काय आहे हाही तुम्हाला प्रश्न पडला असेल. डोंट वरी, कळेलच पुढे. सो कर्नल देव, आपलं काम कुठपर्यंत आलं आहे? वर्मा सर त्याला विचारत होते. काम तसं सर 80% झालं आहे. बस पुढच्या या तारखेपर्यंत ते राहिलेले 20%ही काम पूर्ण होईल. तो हसून त्यांना सांगतो. म्हणजे तो दहशतवादी तुझ्या हातात आलाच तर फायनली. वर्मा हसून म्हणाले. हो सर, पण एक करेक्शन आहे. तो तशीच चेहऱ्यावर स्माईल ठेवत बोलतो. आणि ती कोणती? वर्मा सर उत्सुकतेने पुढे त्याला विचारतात. तो नाही तर ती दहशतवादी आहे. तो समोरच उभे असलेल्या नियतीकडे पाहत होता, जी सध्या उर्वशीशी बोलत होती. व्हॉट? दहशतवादी यावेळी कुणी मुलगा नसून मुलगी आहे? वर्मा सरांना चांगलाच झटका बसला होता. काय काय नाव म्हणालास तू? उर्वशी जगताप. तो आता नियतीवरचं आपले लक्ष काढून उर्वशीकडे पाहत म्हणतो. तो नाव जरा मोठ्याने सांगतो तसं दोघींचे लक्ष त्याच्याकडे जातं. नियती त्याच्याकडे भुवया जुळून गोंधळून पाहत असते तर उर्वशीला त्याने आपलं नाव घेतलं हे ऐकून नकळत चेहऱ्यावर हसू उमलतं. ती त्याच्याकडे बघून काय म्हणून भुवया उंचवते. तसा तोही तितकाच गोड हसून काही नाही म्हणून खुणावतो. तीही मग डोळ्यांनीच ओके म्हणते आणि तिची त्याच वेळी नियतीवर पडते, जी त्यालाच तिच्यासमोर ताडत होती.
मिस नियती, जरा बाहेर येता का? मला तुमच्याशी बोलायचं आहे. ती आवाजात जरा बांधून होते. हो. ती तिच्या या वाक्यावर फक्त मान हलवते आणि एक कठपुतलीप्रमाणे तिच्या मागे चालायला लागते. हॅलो. पण हॉलमध्ये येताच लक्ष नसल्याने ती डायरेक्ट उर्वशीला जाऊन धडकते. तशी उर्वशी मागे वळून रागात बोलते. सो सॉरी, ते माझं लक्ष नव्हतं. नियती पटकन बोलते आणि मान खाली घालते. हो, कळते मला तुझे लक्ष कुठे आहे हल्ली 2 दिवस. ती रागातच बोलते. म्हणजे मला समजलं नाही. आणि अहो खरंच माझं लक्ष नव्हतं. नियती अदबीने बोलत होती. तेच सांगायला आली आहे की तुझं जे लक्ष दुसरीकडे आहे ना ते जरा हटव आणि समोर तुझं जे काम तू वाढवून ठेवलं आहेस ते बघ. ती थोडी आता शांत झाली होती. बाय the way, तुला मिस नियती म्हणू की मिसेस देशमुख? उर्वशी कुस्तीत हसत बोलते. काही म्हण, मला काही प्रॉब्लेम नाही. ती मात्र निर्विकार चेहऱ्याने बोलते, पण त्यामुळे उर्वशी अजूनच भडकते. अच्छा, कसला आहे ग तुला एवढा घमंड? उर्वशी तिला खालून वर स्कॅन करत बोलते. दिसायला तर बरी आहे, म्हणजे माझ्यापेक्षा कमीच आहेस, पण ठीक आहे. ती तिचे गाल चिमटीत पकडून इकडून तिकडे करत बोलते. हे बघा उर्वशी, जे काही तुम्हाला बोलायचं आहे ते स्पष्ट बोला, उगीच लांबटं लावू नका. तीही आता त्याला रागात तिचे हात झिटकारत म्हणते. अच्छा, आता तू मला सांगणार की मी काय आणि कसं बोलायचं ते? अजून चिडत उर्वशी बोलते. आज जे काही आहेस ना ते माझी मेहरबानी आहे म्हणून तू इथे आहे, नाहीतर. नाहीतर काय? नियती उलट विचारते. नाहीतर तू आज इथे दिमाखात उभी नसते. मी एक घोडचूक केली आणि माझ्या नीलबरोबर पैज लावली. ती हाताच्या मुठी बांधून म्हणते. खरं तर तिला आता स्वतःच केलेल्या मूर्खपणावर रागही आला होता. हे बघा, तुम्ही कशाबद्दल बोलत आहात ते मला माहीत नाही, पण मी एक सांगते की काही झालं असलं तरी मला या घरात यावंच लागलं असतं आणि तुमच्या बॉयफ्रेंडला हे करणं भागच होतं. यात तुमचं असं काहीच नाही. ते नियतीने आधीच लिहून ठेवलं होतं. हा, आता तुमच्या पैजेबद्दल मला जाणून घेण्यात तसा अजिबात इंटरेस्ट नाही, पण नक्की झालं काय होतं त्या दिवशी ते कळलं तर बरंच होईल. पण तरीही आधीच सांगते, तुमच्या मूर्खपणाने काहीही झालं नाही. यावेळी नियती दृढ विश्वासाने पण कोड्यात बोलत होती, ज्यामुळे आता उर्वशीच्याही चेहऱ्यावर एक मोठा प्रश्नचिन्ह दिसत होता. डोक्यावरून सर्व जात होतं.
तुला काय म्हणायचं आहे ते मला नाही समजलं, पण इतकंच सांगते की त्या दिवशी, असं म्हणत उर्वशी भूतकाळात शिरते. 10-12 दिवसापूर्वी. रात्र होती. उर्वशी, नील, श्री, संतोष व अजून दोन मित्र सर्व बसले होते नीलच्या बंगलोवर. पार्टी होती, नीलने दिली होती. तशी ही सभा शाळेपासूनच मित्र असल्याने दर आठवड्याला न चुकता भेटत असे कुणाच्या ना कुणाच्या घरी. आणि यावेळी ते घर होते इंद्रनीलचं. सगळे खाऊन पिऊन मस्त तल्ली झाले होते. नील, अजून कोण आहे रे तुझ्या घरात? एका रूममध्ये एक नोकर ट्रे घेऊन चालला होता तसा उर्वशी त्याला विचारते. कोण नाही, मी एकटाच असतो, माहीत नाही का तुला? तो पिऊन पूर्ण तल्ली झाला होता आणि त्याच नशेत असल्याने त्याने उर्वशीला आपल्याजवळ ओढतच लाडात बोलतो. त्याने मित्रांसमोर आपलं हे प्रेम तिच्याबरोबर करायला सुरुवातही केली होती. मित्रांना काही प्रॉब्लेम नसायचा कधीच या दोघांचा, कारण नील किती पॉझिटिव्ह आहे आणि सिरियस आहे या रिलेशनला हे त्या सर्वांना माहीत होतं. हो का? मग ते काका आत का गेले ज्यूस घेऊन? ती त्याच्यापासून थोडं दूर होतच विचारते. हा ते होय, पण ती तशी दूर झाल्याने थोडा चिडूनच तिला आपल्या मांडीवर बसवतो आणि तिच्या नेक बोनवरून आपले ओठ फिरवायला सुरुवातही करतो. नील, शटअप यार, वेळ काळ तर बघत जा. ती वैतागून अजून दूर होत बोलते. You shut up, you know that how much I love you. तो त्या नशेतच बोलतो. तुझ्याशी बोलायची इच्छा नाही. एक तर कुठल्याही प्रश्नांना तू सरळ उत्तर देत नाहीस. ती उठून जायला लागते. Okay okay, पण नीलला तिचं असं उठून जाणं आवडत नाही. तो तिचा हात धरून खाली बसवतो. विचार, तुला काय विचारायचं आहे ते. मी तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरं देतो. तो डोळे मिचकावत म्हणतो. नको काही आता मला. तसंही तुम्हा सर्वांना खूप चढली आहे. मी आत्ताच इथून गेलेली बरी. ती इथं त्याच्या इथं त्याचा हात झटकारत बोलते तसं त्याची नजर सर्व आपल्या मित्रांकडे जाते तर सर्वच डुलत असतात. कुणी फरशीवर बसलेले असते तर कुणी खुर्ची आणि कुणी बेडवर. तुलाही माहीत आहे आम्ही इतक्या खालच्या पातळीला जात नाही कितीही पिलो तरी. त्यामुळे तू सेफ आहेस इथे. आणि आता विचार म्हणत आहे तुला जे विचारायचं आहे तर नाटक का लावलं आहेस? तो परत तिचा हात धरत बोलतो. तुला त्या खोलीत कोण राहतं हेच विचारायचं आहे ना? तर ऐक, त्या खोलीत या देशमुख इंडस्ट्रीचा सर्वेसर्वा डी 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 राहतात. बोलण्यात एक प्रकारची घृणा दिसून येत होती आता त्याच्या इतक्या पिल्यानंतरही. डी डी म्हणजे तुझे डॅड देवांश देशमुख? पण ते तर.
तिला ते ऐकून आश्चर्य वाटतं आणि ते नाव ऐकून श्री व संतोष, जे या दोघांचेच खूप चांगले मित्र होते, त्यांचीही खाडकन सगळी नशा उतरते. हो, ते 10 वर्षापासून गायब होते, पण गेल्या 2 महिन्यापासून ते इथेच राहतात. मला या प्रॉपर्टीचे सर्वेसर्वा व्हायचं आहे उरू. काहीतरी कर ना. त्यात म्हाताऱ्याने अट घातली आहे की सर्व प्रॉपर्टी त्या कधी न होणाऱ्या त्याच्या बायकोला जाणार. तो उदास आणि राग या दोन्ही संमिश्र भावनेत म्हणतो. त्यात काय एवढं? तूच मग एखादी तुझ्यासाठी नवीन मॉम आण. उर्वशी काहीतरी विचार करून म्हणते. म्हणजे तिच्यामुळे तुझी प्रॉपर्टी आपोआप तुझ्या नावावर होईल. ती पुढे डोळा मारते. तू डोक्यावर पडलीस काय उर्वशी? काही काय सल्ला देत आहे? श्री तिथे येत म्हणतो. नील, तू असे काहीही करणार नाहीस. अरे, हे तर उलट भारी आयडिया दिलीस. ह्याच्यासाठी मी तुला हुशार समजतो. आता बघच, उद्या सकाळी जी मुलगी येईल ती माझी मॉम असेल. तोही डोळा मारत म्हणतो. उर्वशी, हे आता अति होते तुम्हा दोघांचं. आता संतोष पण श्रीची बाजू घेत म्हणतो. डोंट वरी संत्या आणि श्री, असं काहीही होणार नाही. तो आता पिलाय ना म्हणून नशेत बोलत आहे, पण उद्या तो हे सर्व विसरलाही असेल. ती मात्र बिंदास्त होती. तुझं हे डेअर मी स्वीकारले उरू. आता बघच, उद्याच मला न्यू मॉम असेल. तो मात्र हसून मनाशी काहीतरी ठरवत बोलतो. आणि दुसऱ्याच दिवशी तू आम्हाला ती पहिली मुलगी दिसते. भूतकाळातून बाहेर येत निराशाच्या टोनमध्ये उर्वशी नियतीशी बोलते. त्यामुळे अजूनही सांगते, जर तू माझ्या आणि नीलच्या मध्ये येण्याचा प्रयत्न करते हे जर मला समजलं ना, तर तुझं चांगलं काही होणार नाही. ती चुटकी बजावत तिला बोलते. काका, मला सांगाल का की नक्की असं काय झालं होतं तुमच्यासोबत? पाकिस्तानी जेलमध्ये तो 25 वर्षाचा मुलगा कॅप्टन देवांशला बोलतो. मराठी? मराठी त्याची ऐकून कॅप्टन देवांश चकित होतात. हो, ते आई माझी मराठीच होती. तो उदास चेहऱ्याने बोलतो. मी मराठी आहे फक्त कळलं त्यांना आणि मग मला इथे कोंडलं गेलं. पुढे खुशीत हसत तो म्हणतो. ओ, तरीच तू माझा सहकारी झाला. कॅप्टन देवांशी यावर हलकं हसून म्हणतात. हो, पण बरंच झालं की सेम प्रॉब्लेम असल्याने आणि एकमेकांची भाषा समजून जात असल्याने तेवढेच पुढचे जितके दिवस आहे तितके सुखकर होतील. तो एक उसासा सोडत बोलला. यावर ते जास्त बोलत नाही. तसंही कॅप्टन देवांश मोस्टली कमीच बोलायचे. त्यांना जास्त एक्सप्रेसिव्ह नव्हता होता येत.
काय असेल कॅप्टन देवांचा भूतकाळ? आणि उर्वशी ही एक दहशतवादी आहे? काय वाटतं तुम्हाला? भाग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.